तुम्ही जी ही सोशल मीडियावर बघता की महार किंवा भीमटा, दोन रुपये तीन रुपये किलो राशन घेणारे फुकटे, जे तुम्ही ही अशी नाव घेऊन ज्यांना हिनवता ना, तुम्हाला माहिती आहे का ती त्यांचा इतिहास काय? हां, तुम्हाला माहीत नाही म्हणून तुम्ही असं बोलताय. तर बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. महारांचा इतिहास कुणालाच माहीत नाही आणि स्वतः मला माहीत नव्हता. महार जात जी आता तुमच्यासाठी फक्त एक अस्पृश्य जात होती, खरं तर तिचा जर आपण इतिहास बघितला तर सगळ्यात भारी इतिहास त्याचा होता. तुम्ही हे बघितलं असेल हॉलिवूडचा पिक्चर थ्री हंड्रेड स्पार्टनचा, सेम त्या टाईपमध्ये पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना मारलं होतं. ही फक्त कशी एक त्या काळातली सगळ्यात लेटेस्ट जी लढाई होती ना, जी आता आपल्याला माहिती आहे ती, त्याच्या अगोदर त्या, त्या महारांनी किती लढाई केल्या त्या ती माहीत नाही, किंवा त्याचा ती इतिहास असेल पण ती माहिती आहे ना, उच्चवर्णीय लोक जे उच्चवर्णीय आहेत त्यांनी तो मिटवला पण असू शकते. महार ना वीरतेचं प्रतीक होतं महार अगोदर. त्यात जुना पुरावा जर आहे ना तर ते आहे nagvansh म्हणून, कारण महार हे nagvansh होते. मग त्या नागवंशीमध्ये भरपूर वंश होते, ताक ताक टांग असे नाव होते सगळे, भरपूर वंश होते. मग त्यांच्यामध्ये मग ते शेषनाग, पंचनाग, सप्तनाग असले काय काय नाव होती त्या नागदेवतांची किंवा नागराजांची. आणि हे राज्य होते ना हे तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये होते असं म्हणतात, किंवा तसं ते पुरावे आहेत त्यांचे, ते नाणे वगैरे आहे ते. हे जे nagvanshi होते ना लोक, हे बुद्धांना मानायचे आणि नंतर जे आले हे मग Hindu धर्म असणारे राजे आले होते. म्हणजे जे बाकीचे चालुक्य किंवा कोणकोणते जे होते ना ते Hindu Hindu धर्माचे होते. आणि अगोदर कसं असायचं की अगोदरचं जे इतिहास असेल ते बुजवण्याचा प्रयत्न केला जायचा असायचा. जसं औरंगजेबानं मूर्त्या किंवा आपल्या मंदिर बिंदिर पाडली कारण त्यांचा धर्म वाढवण्यासाठी, तसंच ह्या बुद्धांच्या पण इतिहासामध्ये असं झालेलं आहे. जे Buddha बुद्धांना मानत होते ना त्यांचे मग ते स्तूप विहार जे असतील ना ते तोडफोड केली होती. तेच Hindu राजांनी ते केलं होतं. तेव्हाच्या काळात असंच असायचं, स्वतःचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी दुसऱ्यांचं ते मग सगळं तोडून टाकायचं आणि तिथं आपलं नवीन टाकायचं सगळं, मंदिर असू दे किंवा देवदेवता असू दे, हे सगळं त्यांनी लादण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा. Buddha धर्म आहे ना तो जास्त प्रसारित व्हायला लागला. मग जे उच्चवर्णीय लोक आहेत ना त्यांनी काय प्लॅन केला माहिती आहे का, Buddha हे विष्णूंचेच अवतार आहेत. बघा, मला फक्त एक गोष्ट अजून कळली नाही की महाभारत असो किंवा रामायण असो, ह्याच्यामध्ये जे सगळे होते ते राजाच का होते? राम हे पण राजा होते, किंवा महाभारतामध्ये जे जे घडले ते सगळे राजेच होते.
कळलं का ह्याचा अर्थ काय होतोय की हे कोणी देव नव्हतेच, हे फक्त राजा होते, जे त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांना देव म्हणले गेले. हां, जर तो विचार आता केला तर बघा शिवाजी महाराज हे फक्त राजाच होते, पण लोकांनी त्यांना देव केलं का? त्यांच्या कर्तृत्वामुळे. म्हणून ही मी असं मी कॉमन सेन्स लावला की अगोदर देव वगैरे कोण नव्हतं, देव म्हणजे फक्त असंच जे चांगले माणसं होते ना त्यांना देवाची उपमा दिली गेलेली आहे. Buddha पण Buddha पण कुठं आले? राजांच्याच वंशात नाहीत ना ते. मला हे कळत नाही ही अस्पृश्य म्हणजे जे चार वर्ण होते, सगळ्यात शेवटचा वर्ण तो म्हणजे shudra. ब्रह्म असं करू शकतील का की आपण जे चौथं जे बनवलंय वर्ण तो अस्पृश्य असेल? त्यांनी तसं केलं नसणार आहे. मग हे कुणी केलं? ह्यांना अस्पृश्य कुणी बनवलं शूद्रांना? कळलं ना कुणी बनवलं? तेच उच्चवर्णीय लोक. आता महारांच्या इतिहासाकडे येऊ. आणि असंही असू शकतं की मग हे जे nagvanshi होते ह्यांनी पण त्या उच्चवर्णीय लोकांना त्रास दिला असेल तेव्हा, म्हणून त्याचा बदला म्हणून पण त्यांनी आपलं अत्याचार केले असतील. महार हे हळूहळू कुचकामी का होत गेले? तर का जर त्यांचं संसाधन जर त्यांच्या हातातून काढून घेतलं, त्यांचं शस्त्र विस्त्र त्यांना काय त्यांच्या हातात राहू दिलं नाही, तर मग काय करणार त्यांचं? मग ते दुर्बल झाले, मग ते त्यांची वीरता कशी करणार? जर त्यांच्या हातात ते शस्त्रच नाही तर ते ती वीरता त्यांनी दाखवणार कशी? ते त्यांचं काढून घेतलं होतं ना उच्चवर्णीय लोकांनी. इतिहासामध्ये लय लांब जायची गरज नाही आपल्याला, आपण जाऊ शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये. तर शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये महारांचं कार्य काय होतं माहिती आहे का? जे तुम्ही गुप्तहेरी किंवा ज्या वाटा होत्या चोरवाटा, त्या कुणाला माहिती होत्या सगळ्यात जास्त? महारांना. मग ह्या महारामध्ये मग गणपत महार असो किंवा गोविंद महार असो किंवा मल्हारबा महार किंवा जे महत्त्वाचं जे घोरपड म्हणतो ते ना की तानाजी मालुसरांनी घोरपड टाकली होती वर, ती घोरपड नव्हती, ते घोरपडे नावाचं एक महार होता जो ते वर जाऊन तिथं ते दोरखंड बांधून खाली आले होते. आणि नंतर मग ते तानाजी मालुसरे वगैरे सगळे मावळे वर गेले होते. कसं हे इतिहास त्यांनी तुम्हाला नीट सांगितलंच नाही. आणि महारांच्या ह्या कार्यामुळं शिवाजी महाराजांनी खुश होऊन त्यांना असं वतन दिले होते, अगोदर इनाम द्यायचे त्यांना. कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अठरा पगडच्या जाती होत्या ना, त्या सगळ्यांना समान वागणूक दिली जायची त्यांच्या कामामुळं. जर तुम्हाला इतिहास चांगला माहिती असेल तर शिवाजी महाराजांचं जे गुप्तहेर होते मेन बहिरजी नाईक, त्यांच्या हाताखाली जे कामाला होते ना माणसं, जे त्यांना हेरगिरी करायचे, त्यांना माहिती द्यायचे, ते महार होते. गावातल्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या सरकारी कार्यालयीन गोष्टी असायच्या ना, ते सगळं महाराजांच्या हातात असायचं. म्हणजे शेतीमध्ये जर कुणाचा प्रॉब्लेम आला असेल की कुणाची जागा किती आहे, ही खडानखडा माहिती महारांना असायची. त्याच्यामुळे ते साक्षीसाठी महारांना घ्यायचे. जेव्हा महार साक्षी द्यायचा ना, तेव्हाच मग त्या जमिनीचा वाटपा वेळेस बरोबर समान वाटणी व्हायची.
हे मी स्वतः सांगत नाही, इतिहास सांगतो हे सगळं. महार हे गावाच्या बाहेर का राहायला लागले माहिती आहे का? तर अगोदर टोळी युद्ध व्हायचे अगोदरच्या काळात. जे हारलेले लोक असायचे ना, मग ते गावाच्या बाहेर टाकले जायचे, त्यांना महार म्हणायचे. उत्तरेकडचा वरचा जो पट्टा आहे ना, त्याच्यामध्ये बौद्ध राजांचं भरपूर वर्चस्व होतं. त्यांच्या का त्यांच्याच काळामध्ये तिथे तक्षशिला जी सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी आहे ना, ती तिथंच बांधली होती, बौद्ध राजांनी बांधली होती. आता कशी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी फेमस आहे, तशी तेव्हाच्या काळामध्ये तक्षशिला फेमस होती. जगभरातून लोक तिथे यायचे शिकण्यासाठी आणि तिथं कुठं जातीभेद नसायचा, तिथं सगळ्या जातीचे धर्माचे लोक यायचे. त्याचा पण भरपूर मोठा इतिहास आहे, ती पण सांगतो नंतर कधी तर. तर असा होता महारांचा इतिहास. आता एक नवीन बातमी आली की भीमा कोरेगाव बदल होणार आहे. तिथला जो परिसर आहे ना, तिथं आता मस्त विहार वगैरे लायब्ररी असं होणार आहे. आणि असं कालच मी न्यूजमध्ये बघितलं. चला आता जाऊ, नाही तर परत आई शिवाय देईल मला, कुठे गेले पोरगं म्हणून. Tata, bye bye.